आप्पासाहेब स्वर्गीय अशोक पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर येथे स्वर्गीय अशोक जयराम पाटील यांच्या चौथ्या पुण्यतिथी निमित्त स्वामी विवेकानंद नेत्र मंदिर सुरत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत डोळे व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शीतल सोसायटी येथे झालेल्या कार्यक्रमात नवापूर राणा राजपूत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वसंत केशव पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नेत्र तपासणी करणाऱ्या डॉक्टर्स आणि टीमचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
अशोक जयराम पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रम ठेवला आहे ते एकदम उत्तम कार्यक्रम आहे आणि चांगल्यासाठी आहे. सगळं वृद्ध और जवान सर्वांना फायदा होणार आहे आणि सगळ्यांसाठी एकदम उत्तम कार्यक्रम आहे आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे कार्यक्रम. या कामानिमित्त सर्वांच्या शुभेच्छा.
स्वर्गीय आप्पासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन व सामूहिक श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर शिबिराचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी सुरेश पाटील यांनी आप्पासाहेबांच्या कार्याला उजाळा दिला. प्रशांत पाटील यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले, तर धर्मेश पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. या शिबिरात एकूण चारशे पंचेचाळीस रुग्णांनी लाभ घेतला. त्यापैकी एकशे नऊ रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले, तर एकशे बासष्ट रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी मोफत वाहन व्यवस्था तसेच जेवणाची सोय धर्मेश पाटील यांच्या वतीने करण्यात येणार आहे. धर्मेश पाटील यांनी या उपक्रमामागील आपण समाजाचे काही देणे लागतो हा उद्देश स्पष्ट करत भविष्यातही असे सामाजिक कार्य सुरू ठेवण्याचा संकल्प केला आणि उपस्थित सर्व राजपूत समाज बांधव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्यांचे आभार मानले. Bureau report, Navapur Garjana news channel network.
अ, मी दिलीप विद्या वळवी, गाव चिखली, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. नवापूर या ठिकाणी अ, नेत्र शिबिर आयोजित केलेलं होतं. त्या नेत्र शिबिरामध्ये अतिशय अ, चांगल्या पद्धतीने नेत्र तपासणी झालेली आहे आणि त्या तपासणीमध्ये आम्ही सुद्धा चांगल्या प्रकारे अ, अ, लाभ घेतलेला आहे आणि पुढील अ, ज्यांचं जे अ, ऑपरेशनसाठी सांगितलं आहे ते अ, नवसारीला घेऊन जाणार आहे. त्यामुळे आम्हाला अतिशय चांगल्या प्र प- पद्धतीने त्यांनी लाभ दिलेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.